जन्माची लाभली पुण्याई, साता जन्माची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांतमय मूर्ती पहाटे सारखी, शांतमय मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आवाज कमी करताय बरोबर. दत्त जयंतीचा उत्सव आता थाटामाटात खरोखर बुवा सुज्ञ रसिक जन आहे, कारण मालाड म्हटल्यानंतर ही भजनाची पंढरी आहे. खरोखर इथे नामवंत भजनी बुवा रामदास कासले बुवांसारखे बुवा, आनंद पांचाळ बुवा, त्याचप्रमाणे आमचे नामदेव सावंत बुवा, कसबले बुवा बरेचसे, आणि आता आमचे नाईक बुवा इथे आलेले आहेत. मंगेश नाईक बुवा, एका जोरदार टाळ्यांच्या गजरात नाईक बुवांचं स्वागत करा. इथे भजनप्रेमी आमचे रामदास सावंत आले आहेत, त्याचप्रमाणे उत्तेकर मंडळी सर्व इथे आलेली आहे. खरोखर सगळ्यांच्या चरणी नतमस्तक, सर्वांची नावं घेत नाही, कारण या भजन रसिकांमध्ये भजनी बुवा आहेत, पकवाज वादक आहेत, कोरस मंडळी आहेत, चकवी वादक आहेत, दशावतार नाट्य कलाकार आहेत. सगळ्यांच्या चरणी लीन होतो आहे. पुन्हा एकदा मायबाप रसिक हो, तुमच्या आणि तुमच्या मात्या पित्यांच्या चरणी नतमस्तक होतो आहे. आणि खरोखर आज मजा येणारच बुवा, कारण बुवा खरोखर हुशार, म्हणजे बुवा लहानपणापासून त्याचे हुशार, कारण आज भजन क्षेत्रामध्ये ज्यांच्या नावाचा दबदबा जबरदस्त असा दबदबा, त्यांच्याकडे बघल्यानंतर बघा तेज बघा बुवांचा काय, हो बुवा बघा ना एकदम तेज बघा काय बुवांचा, एकदम जबरदस्त गोड माणूस, एकदम गोड गळ्याचे माणूस, काय ते तर फॅनच होत यांचे ना. बुवांवर लक्ष फक्त ठेवा, बरोबर मजा तर येणार. कारण आणि आजची जोडी ही बरेच वर्षानंतर, म्हणजे बुवांबरोबर बरेचसे जण डोके बुवा किंवा विनोद चव्हाण बुवा वगैरे यांच्यासारखे दिग्गज बुवा असतात. माझ्यासारख्या छोट्या कलावंत आज थोडी असत बुवा, बरोबर आमच्या मोठ्या भावाप्रमाणे असत बुवा, पण खरोखर चांगल्या मी चांगलंच म्हणणार माणूस आहे बुवा, कारण तुमचं तर अध्यात्म. कारण मी माझ्या जीवनात बुवा राग म्हणून घेऊ नको, पण मी माझ्या जीवनात तुमचं चांगलं सांगतोय की तुमची जी भजनाची पहिली जी त्यावेळी तुम्ही भजना कराल तेव्हा तुम्ही थोडेसे वाल्ल्या गोळी होता साधारण, राग म्हणायचं नाही. माझ्या जीवनात म्हणजे मी अभ्यास केलाय, पण वाल्याचो वाल्मिकी जो कलियुगात झालो तो म्हणजे आमचे गुंडू सावंत बुवा. एकदा जोरदार टाळ्या. चांगल्या बुवांबद्दल बोलतोय ह्याचा अर्थ असो अजिबात नाही की त्यांका मी घाबरले, अजिबात नाही. कारण एक नंबर शाळेत असल्यापासून हुशार माणूस. आता काहीतरी म्हणून त्यांना बोलावं गया, कारण मी नाही बोलले तर ते बोलतले नाही, आणि मी जरी नाही बोलले तरी ते बोलते, प्रश्नच नाही हो. म्हणजे खरोखर असे फॅन होत, हय फॅन होत, ते त्यांनी तर रेकॉर्ड ठेवले नाही या बुवांचा, तीन वेळा बारीक केलेल्या आता ही चौथी पण माझ्या नावावर त्यांच्यावर लिहून ठेवा. नमस्कार माऊली, तुमचा हात ओळखले मी. नमस्कार.
बरोबर, कारण लहानपणापासून बुवा हुशार, खरोखर हुशार. म्हणजे शाळेत ज्यावेळी ते होते बुवा, शाळेत ज्यावेळी होते त्यांचे मित्र माका सांगतात की बाईने त्यांना एक प्रश्न विचारले नाही शाळेत. बाईने एक प्रश्न त्यांना विचारला की विजय, तुमचा जन्म कधी झाला? विजय झाला, अरे तुरे बुवा होता काहीतरी. जन्म कधी तुझा झाला? तुमचा जन्म कुठच्या वारी झाला? बुवाने सांगितले माझा जन्म गुरुवारी झाला. पटकन सांगितले, खरा सांगले मी. बुवा पण तेवढंच हुशार, म्हणजे कधी ऐकणारच नाही, ऐकान कोणता घेतल्यानीच नाही कधी. बुवानी पटकन विचारल्यानी, बाई तुमचा जन्म कधी झाला? बाई म्हणाली माझा जन्म रविवारी झाला. बुवा म्हणतात रविवारी? बाई तुम्ही गुरु असून तुम्ही विद्यादान देत असता, तुम्ही गुरु असून तुम्ही खोटं बोलता? बाई म्हणतात मी कुठे खोटं बोललो, रविवारी झाला तर रविवारी झाला. नाही म्हणतात विजय बुवा म्हणतात, गुंडू बुवा म्हणतात रविवारी तुमचा जन्म होईलच कसा? म्हणतो काय झालं? कारण म्हणतो रविवारी सगळ्यांना सुट्टी असते. एकदम हुशार, म्हणजे शाळेत हुशार आणि चलाक पण एवढे आहेत ना की ह्या बोटावरची चुकी त्या बोटावर कधी करतील माणूस सांगणार म्हणजे ऐकणारच नाही तसे. त्यांनी बुवानी म्हणजे बुवांनी तिकडे गावात ना असे बकरे पाळले नाहीत, बकरे काय बकरे बकरे पाळले नाही. एक त्यांच्याकडे मुंबईतून गेलो होतो, त्यांचा मित्र होतो, तो काय म्हणतात मित्र भेटल्याबरोबर झालं तर म्हणतात माझ्याकडे एक बकरी आहे, ती बकरी असन म्हणता बोलता. बुवाने सांगले नी बकरी असन ती बोलता. तो माणूस म्हणता काय म्हणता बकरी असन बोलता, प्राणी तो कसं बोला? नाही म्हणता लागली म्हणता पाचशे पाचशेची. तो म्हणता लागली, त्याका माहिती प्राणी बोलतोच कसो. पण ते गुंडू जाऊन बुवा ते तसे ऐकते. त्यांनी सांगितले चल माझ्या बरोबर, नेल्यानी गोट्यात बकऱ्यांच्या, मला बघ आता कशी बोलतली. आणि बुवानी म्हटल्यानी मेच्या थांब रे बाबा, मेच्या अगोदर मेच्या अगोदर खयचो महिनो येता? बुवा विचारतात मेच्या अगोदर, सॉरी जूनच्या अगोदर खयचो महिनो येता? तू माझी लिंक तोडता बुवा. जून हो गुरु दत्तात्रय नमः. त्रयो बरोबर ना? त्रयोदशाक्षरी मंत्राचा उच्चार बुवांनी सांगावा ना, बुवांनी सांगावा. कोकाटे कोकाटे यांच्याकडून हे शंभर रुपयाचा आत्मचा पारितोषिक आलाय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. खरोखर सांगूया, नक्की सांगूया बुवा. आणि जूनच्या अगोदर पुढचा म्हणजे जरा माझी लिंक तोडू नको, तुका चक्की भरपूर अजून देतले. हा जूनच्या अगोदर कुठचा महिना येतो? बुवानी त्या बकरीक विचारल्याने काय केलं? धरून धरून त्याचं कान असो पिळले. कान पिळल्याबरोबर बकरीने केला मे मी म्हणता वा, म्हणता अजून बघू जा, अजून बघू जा. म्हणाले एप्रिलच्या नंतर कुठचा महिना येता? कान परत पिळले आणि म्हणता मे. बघलंच काढ पाचशे रुपये. म्हणजे असे पोचलेले म्हणजे एकदम बुवा हे असा होतच राहू त्याला. काय वाईट तुमका काय बोलणार नाही, म्हणजे खरोखर तुमका लागत असा काय बोलणार नाही. बिंदास बुवा भारी करायची, काय टेन्शन नाही.